नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव वर्धा जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 6 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे हिंगणघाट व वर्धा या बाजार समितीचे आजचे soयाbean bajar bhav. तर मित्रांनो, बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक 1123 क्विंटल, कमीत कमी दर 3200, सर्वसंद्राय 3500, जास्तीत जास्त दर 4900 रुपये क्विंटल. बाजार समिती वर्धा आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4325, सर्वसंद्राय 4550, जास्तीत जास्त 4700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. वर्धा जिल्ह्यातील.